गणपती उत्सव हा सर्व महिलांनी एकत्र येण्यासाठी आम्ही कॉलनीत महिला मंड मंडळींनी सर्वांनी ठरवून गणपती ब- बसवलेला आहे. यात माणसांचा काही सहभाग नाही, सर्व स्त्रियांनी कॉलनीतल्या आम्ही मंडळ स्थापन करून अ, गणेशाची स्थापना केलेली आहे. या येण्यासाठी हे मंडळ आम्ही स्थापन केलेलं आहे.
गणपती बाप्पा.
उत्सव आम्ही शांततेत डी जे वगैरे न लावता शांततेत लेझिम वगैरे खेळून पारंपरिक पद्धतीने याचे विसर्जन करणार आहे आहो. आणि आम्ही मातीची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि अ, कॉलनीमध्येच विसर्जन करणार आहोत. पर्यावरण दूषित होणार नाही याची सुद्धा पूर्ण काळजी घेतलेली आहे. त्यांना अ, निरोप देताना खूप दुःख वाटतंय. गणपती माता बाप्पाला हीच प्रार्थना आहे की आमच्या कॉलनीला सुख, शांती आणि समृद्धी लाभू दे.
वरणगावमधील गावातील सगळ्या लोकांना सुख शांती मिळावी आणि गेलेले जे लोक आहेत त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.